कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल कोणी उठायला नाही उठायला नाही कोणी काय काय रेट द्या कोणाला होतोय कुठे कुठे काय चाललंय कोंडाने बोल मस्ती झाली आहे आहे पालकमंत्री कोण आहेत तुला

कोणाचे ते असेल ते पण देऊन टाकाय काळवा मुस्टिट आलोय सगळे स्थानिक आहे काय सगळे स्थानिक आहेत काय कडकवली काय लिहिलं दाखवू मला काय तू काय लिहितय तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी जुगार आकडे लिहित ना कोणाच्या हिताने घेत आहे कोणाच्या आशीर्वादी लिहितय काय चाललंय हे काय रे शेवट काय शेवट शेवट काय हे जो आलो नसतो तू शेवट केला असतास का रे तुला वाटत तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही तुमची आणि हे चालू माझी इकडे काय करायचं मुलांनी तुमच्याकडे मटका आणि आकडा लावून बसायचे तुला वाटतं सोडणार तुम्हाला का मी याच्यावर कुठे राहिलं ते काय दुपारी चार वाजले चार आता कणकवली बाजारपेठा मधल्या एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलोय घेवारे नावाचे व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचा पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलंय तुमच्या पीआयला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुमलो माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा केवढे मोठे लागले तिथे हे बरोबर तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले तू काय करणार मी बंद करायला म्हणून हे आहे खरं सांग टेबलावर माझ्यावर खोटं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी पॅन काढायचे नाही तिथून पण निघायचे हे करतोय त्या असताना हलक्यात घेऊ नका मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या याच्या भविष्यात कोणी मला कोणाला घ्यायला देणार लक्षात देईल तू घेवा रे आता उदाहरण देईल ना आता लोकांना कळेल आज कापते परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर तोरबी नसेल काय माहित नाव तो पहिल्या दिवसा पासून बोललो घेवा रे घेवा रे उठला उठला कोण लक्ष नाही दिलं कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेट्स साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राइब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल